जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात W H news. मी विजय कवसे. सध्या मी गडचिरोलीमध्ये आहे आणि गडचिरोलीमध्ये जे आहे भन्ते विनाचार्य यांची धम्मध्वज यात्रा पोहोचलेली आहे.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी, अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
सतरा ऑगस्टपासून जे आहे दि-, अ, नागपूरच्या दीक्षाभूमीवरून यात्रा निघाली आणि पहिला टप्पा चैत्यभूमीवर पार पडला आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये जे आहे, अ, आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये आलेली आहे. आता तब्बल बत्तीस दिवस झालेले आहे. अ, आपल्यासोबत बघू शकता मोठ्या प्र-, प्रमाणात इथे जे आहे गडचिरोलीमध्ये संपूर्ण जिल्ह्यातील भीमसैनिक, बौद्ध उपासक, उपासिका आलेले आहे. काही, अ, उपासिकासुद्धा आपल्या, अ, सोबत आहेत. अ, काकू, काय सांगाल तुम्ही आज या ठिकाणी इथे आलेले आहे, भन्ते विनाचार्याचा आता इथे प्रबोधन होणार आहे, काय सांगाल?
तर मी एक सांगू मी एक सांगू शकेल का जे बोधगया आहे, ज्याप्रमाणे हिंदूचे मंदिर हिं-, हिंदूकडे आहे, अ, ख्रिश्चनाचे चर्च ख्रिश्चनाकडे आहे आणि मुसलमानाचे, अ, जे, अ, मस्जिद आहे ते मुसलमानाकडे आहे, तसंच हे बौद्धाचं जे एकमेव स्थान आहे, अ, बिहारमध्ये, अ, म, अ, भार, अ, बोधगया, ते आमचं आम्हाला मिळावं.
सोडा, बोला. मस्जिद आहे ते बौद्ध गया
आजचा जो हा कार्यक्रम आहे, विन, अ, भंतेजी विनाचार्य येणार असल्यामुळे मी पण काही लोकांना बोलवलेलं आहे. सिरोंच्यापासून इथे लोक आलेले आहेत गाड्या करून आणि सकाळपासून आलेले आहेत. हा एक प्रकारचा आमचा बौद्धाचा क-, विहार आम्हाला मिळालं पाहिजे. आमचा हा लढा शेवटपर्यंत तुटणार नाही, मिळाल्याशिवाय मागं राहणार नाही आणि घेतल्याशिवाय आम्ही पण राहणार नाही, असं आम्हाला वा-, म्हणजे आतून आमच्या रक्तामधून वाटते. कारण हा, हा न्याय आहे, हे रास्त मागणं आहे आणि शासनाने आम्हाला बोधगया देण्यात यावं असं मी तुम्हाला मैत्रीपूर्ण जय भीम.
एकशे पस्तीस वर्षापासूनचा हा लढा आहे. अ, अनागारिक धम्मपाल भंतेजीपासून सुरुवात होती, विनाचार्यपर्यंत आलेली आहे, अजूनपर्यंत नाही. म्हणजे काय नेमकं?
तर एकशे पस्तीस वर्षापासूनचा हा लढा आहे, मध्यंतरी पण लढाच होता आणि मग हे सरकार जे आहे वेगवेगळं बदलत आलेलं आहे आणि त्याच्यामुळे जे काही, अ, तिथे आता मी नाव घेऊ शकणार नाही, पण तिथे जे आता, अ, तथागत भगवंताजवळ जे चिवर चढवतात, जे पूजन करतात, हे अधर असल्यामुळे आमच्या लोकांना तिथे शिरकाव करत नाही आणि अधरच, अ, सरकार असल्यामुळे इथे हे दिलं नाही आणि त्यामुळे आता जोमाने हा, अ, लढा सुरू केलेला आहे.
बिलकुल जोमाने लढा सुरू केलेला आहे असं, अ, अ, काकूंनी सांगितलं आहे. अ, तुम्ही काय सांगाल? अ, पुन्हा मी तुमच्यापाशी येतो. अ, बौद्ध गयाचा हा लढा खूप वर्षापासून चालू चालू आहे. आता विनाचार्यांनी याची धुरा जी हाती घेतली आहे, विनाचार्याच्या संदर्भात काय तुम्ही जाण ओळखता?
विनाचार्य जे भंतेजी आहेत, जे आजपर्यंत जे लढा लढत आहेत, परंतु या देशाचे शासक आहे ते शासक आमच्या फेवरचे नसल्यामुळे हा विहार त्यांच्या हद्दीमध्ये ठेवल्यामुळे आम्हाला हा लढाई संघर्ष करावा लागत आहे. जरी आमच्या विचाराचं सरकार असतं, जसं आमचं विहार जर आमच्या हद्दीमध्ये दिलं असतं, हे लढाई करण्याची हां विचाराचं सरकार जेव्हापर्यंत येत नाही तेव्हापर्यंत हा आंदोलन सुरूच राहील आणि दिलं नाही तर एनी टाईम सुरूच राहील.
विचाराचं सरकार कधी येईल?
कारण का हा विचाराचं सरकार येणार आज नाही उद्या, कारण का वेळ प्रत्येकाची असते, परंतु जेव्हापर्यंत हे येणार आहे तेव्हापर्यंत हे करू देणार आहे, दिलं हा आशा आहे, बिलकुल आहे, बिलकुल आहे.
आशा आहे, आशा आहे विचाराचं सरकार येणार. या दादा, काय नाव तुमचं?
माझं नाव विशाल देवले आणि मी आर पी आयचा सरचिटणीस आहे, जिल्हा सरचिटणीस.
हम्म
आता तुम्ही बोलल्या विचाराचं सरकार कधी येईल?
हम्म
विचाराचं सरकार कधी येईल जेव्हा आम्ही एकजूट होऊन, बरोबर आहे.
हा अशी आहे.
हं?
हां बोलत हां
आपल्या आर पी आयमध्ये सतरा पार्ट्या,
हो, आर पी आयमध्ये सतरा पार्ट्या आहे, अनेक पक्ष, आंबेडकरी विचारांचे अनेक पक्ष झाले.
हां, अनेक आहे, वंचितही आहे, हां, बी एस पी आहे, बरोबर आहे.
हम्म मग अशा वेळेस कसं आपलं सरकार येईल?
आम्ही सर्वजण बोलत आहोत, पण याच्यामध्ये का फरक आहे, आम्ही कधीच एकत्र नाही होतो.
हम्म हम्म
म्हणजे कसं वरच्या लेवलला नाही होतं, आम्ही जिल्हा लेवलला होतो. आज कार्यक्रम आहे, आम्ही जिल्हा लेवलनं सगळे एक झालो, पण वरच्या लेवलचे आमचे जे लीडर आहेत तेच एकत्र नाही येत आहेत. आता खरी विचारधारा ते वर आहे.
नाही, गडचिरोलीवरून पॅटर्न तयार करा ना सगळे, जो बी एस पी झालं, वंचित झाले, सगळे जे आंबेडकरी विचारांचे एक येऊन जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवा.
आता पहा, आता हे बी एस पीवाले, मी मी हे हे बी एस पीवाले झाले, मी आर पी आय, हां, वंचितवाले आहेत काही.
बरोबर, या ना बी एस पी वाले इकडून या, हे बी एस पी वाले. हो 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 हम्म
हां, आम्ही या लेवलमध्ये आज यांनी आले, काहीतरी विचार करून आले सामाजिक, हां, तसाच विचार करून आपल्याला विधानसभा, जिल्हा परिषद हे आम्ही एकत्र जर झालो तर तुम्हाला आठवण असेल दोन हजार चारमध्ये गडचिरोली जिल्ह्यामध्ये नंबर दोनवर विधानसभेची बी एस पीचा जो उमेदवार होता, हां, एवढी टक्कर झाली साहेब का त्यावेळी बी जे पी तर नव्हती, काँग्रेसनं बी एस पी.
बिलकुल. नाही, नक्कीच एकत्र आलो तर आपलं कुठेतरी
पहा, आज काँग्रेसला मतदान कोणता जात आहे, आदिवासी न एस सीचा, याच्यामुळे काँग्रेस या जिल्ह्यामध्ये जिवंत आहे. हाच मतदान जो पहिले बी एस पीला होता कांशीराम साहेबाच्या काळामध्ये, तोच जर आपल्या पक्षाला जर येईल ना, आम्ही एकजूट जर होऊन, तर खरंच या जिल्ह्यामध्ये पुढच्या वेळी आपली सत्ता नक्कीच येईल,
आणि नक्कीच येईल. महाबोधी महाविहार सुद्धा मुक्त करण्यासाठी एक मोठी ताकद बनेल,
मोठी ताकद बनल. पहा, आज सिरोंच्या वरून तर धानोरापर्यंतचे लोक आले, बरोबर आहे. म्हणजे आपल्यामध्ये आत्ताही आपल्या धम्माबद्दल
पण पण महाबोधी महाविहाराचा लढा कोण्या पक्षानं हाती घेतला नाही, हे दुर्दैव. बी एस पीनं पण हाती नाही घेतलाय.
नाही.
नाही, बी एस पीनं पण घेणार, बहिणजीनं हा शब्द उचललेला आहे, परंतु हा आता नाही, सगळ्यांचा वाट पाहतात, जेव्हा नाही तेव्हा बहिणजी हा मुद्दा उचलणार आणि हमखास हा सेंट्रलमध्ये बहिणजी ठेवण्याची ताकद बहिणजीमध्ये आहे आणि म्हणून त्यांचे नेतृत्व आम्ही आज सुद्धा जे जिल्ह्याचं नेतृत्व आहे आम्ही सगळे मिळून एकत्र करण्याचा प्रयत्न आहे. आम्ही केव्हाही तयार आहोत, आम्ही नॅशनल पार्टीवाले असूनही आम्ही गटागटात असलेल्या पक्षाला एकत्र
बिलकुल
धम्मास वंदितो मी
करून मिळण्याची शक्ती आमच्या आद आहे, आम्ही सामावून घेतो. परंतु या लोकांनी येत नाही ते आमचा प्रश्न आहे.
आणि संघास वंदनीय, त्या भीमास वंदितो मी, त्या भीमास वंदितो मी.
आम्ही येतो कधी, आम्हाला बोलावा जिल्ह्यामध्ये, आम्ही कधी कॉम्प्रोमाइज करायला तयार आहोत. कारण का आम्ही एकत्र झालं तर
बिलकुल बिलकुल
कारण
जिल्ह्याची सत्ता आमच्या हातात येईल. आणि जिल्हा एकावन्न एकावन्न जिल्हा परिषद आहेत, वाटून घे ना ज्या ज्या एरियात ज्यांचे ज्यांचे कार्य आहे त्या त्या वाटून निवडून ये ना.
इथे शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे. इथे
आम्हाला कुठे विरोध आहे? आमचं आम्ही स्वागत करतो सगळ्या पक्षीवाल्यांच्या गटाचा, आम्ही केव्हाही द्यायला तयार आहे.
इथे शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे आणि या विश्वालाही तारणारा खरा बुद्धाचाच धम्म आहे, खरा बुद्धाचाच धम्म आहे.
नक्कीच एकीकरण झालं पाहिजे असंच नक्कीच आहे. दादा या आणखी थोडंसं आपण बोलून घेऊ दोन मिनिटासाठी.
आणि म्हणून आज आपल्या गडचिरोली शहरामध्ये
आणि हे सगळी तुम्ही बघू शकता सगळी प जे पब्लिक आहे भन्ते विनाचार्य यांना ऐकण्यासाठी आलेले आहे.
बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ जनसंवाद धम्म यात्रा
सर एक मिनिट, मगाशी थोडा आवाजाचा प्रॉब्लेम झाला होता. भन्ते विनाचार्य यांची इथे धम्मयात्रा पोहोचलेली आहे, काय सांगाल?
या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
भंते धम्म विनाचार्य यांनी जे आंदोलन उभं केलेलं आहे देशभरामध्ये, त्याचा गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांचं आगमन होत आहे.
आणि या कार्यक्रमासाठी या गडचिरोली जिल्ह्यातून संपूर्ण कानाकोपऱ्यातून आलेले माझे समस्त धम्म उपासक उपासिका,
त्यामुळे आम्ही गडचिरोली जिल्हावासीय लोकांनी त्यांचा हा स्वागत समारंभ आणि त्या धम्म यात्रेला सपोर्ट म्हणून आम्ही हा कार्यक्रमाचे आयोजन इथे केलेलं आहे.
आपण सर्वांनी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला आपली वेळ दिली.
भंतेजी यांनी जी लढाई सुरई ससाई यांनी सुरू केली त्या लढाईचा समोरचा टप्पा म्हणून भंतेजींनी सुप्रीम कोर्टामध्ये
थोडस कार्यक्रम उशिरा या ठिकाणी सुरू होतोय, कारण काही अडचणी आल्या आणि म्हणून त्याही अडचणींना मात करून आम्ही या कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करीत आहोत. आणि म्हणून तुम्ही लोकांनी सुद्धा
इंटरव्हेन्शन पिटिशन दाखल केलेली आहे आणि त्यांना भंतेजींना गावागावामधून, शहरामधून आणि संपूर्ण भारतामधून स्थानिक लेवलवरून सपोर्ट होणे फार गरजेचं आहे.
इतका वेळ होऊनही आपण या कार्यक्रमामध्ये बसून आहात. मी माझ्या सगळ्या समस्त बौद्ध बांधवांचं तन मनाने या ठिकाणी सर्वांचं हार्दिक
त्यासाठीच म्हणून हे आयोजन आहे. एवढं मी बोलतो आणि नक्कीच
नक्की कार्यक्रमाला आता सुरुवात होणार आहे काही काळातच.
स्वागत करतो, सर्वांचं अभिनंदन करतो आणि
तर तर नक्कीच ही सगळी मंडळी जी आहे आपण बघू शकता हे गडचिरोली जिल्ह्यातलं आहे.
सर्वांना धन्यवाद देतो.
गडचिरोली जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून संबोधल्या जाते, पण तरी पण या ठिकाणी धम्माचं कार्य आपल्याला बघायला मिळत आहे.
या ठिकाणी पूजनीय भंतेजींचं आगमन होणार आहे, परंतु त्या अगोदर खऱ्या अर्थानं तुमच्यामध्ये प्रबोधन व्हावं हा उभारलेला लढा बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्तीच्या समर्थनार्थ
मोठ्या संख्येमध्ये जे आहे या ठिकाणी बौद्ध उपासक उपासिका भीम सैनिक या ठिकाणी आलेले आहे आणि काही वेळातच आता नि भन्ते विनाचार्य तुम्हाला या, या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. आज भन्ते विनाचार्यच्या धम्मध्वज यात्रेचा बत्तीसवा दिवस आहे.
हा जो उभारलेला लढा आहे, या लढ्यामध्ये खऱ्या अर्थानं तुम्हा सर्वांना सामील व्हायचं आहे आणि म्हणून तुमच्यामध्ये जागृती निर्माण करण्याकरिता या ठिकाणी अवघ्या काही मिनिटातच
तर नक्कीच मोठा जो प्रतिसाद जो आहे या धम्मध्वज यात्रेला मिळणार आहे. आणि एकच मागणी आहे की महाबोधी महाविहार आता मुक्त झाले पाहिजे, या मागणीसाठी भन्ते विनाचार्य सुद्धा लढा देत आहेत. बघत राहा डब्ल्यू एच न्यूज, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.
या.